shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहनधारकांवर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई केली जात आहे. यामध्ये नियमानुसार नंबर प्लेट नसलेल्या वाहनांवर कारवाई करण्यात येत आहे. शंभरहून अधिक जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असल्याचे पोलिसांनी सांगितलं आहे. वाहनांच्या नंबर प्लेटविषयी नियम ठरवून दिलेले असले तरी अनेक दुचाकी असो की चारचाकी वाहनधारक त्याचे पालन करीत नसल्याचं दिसून आलं आहे. मार्केट यार्ड येथील पार्किंगमध्ये झालेल्या खून प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असलेला आरोपी पंधरा दिवस उलटणे फरार असून खुनामागचे कारण अद्यापही अस्पष्टच आहे. त्यामुळे या खुनाचे प्रकरण दडपले तर जाणार नाही ना, अशी शंका उपस्थित केली जात आहे. येथील मार्केट यार्ड येथील पार्किंगमध्ये बाळू विठोबा नागापुरे या व्यक्ती दुकान मालक त्याच्या कामगारांनी काठीने मारहाण केली, त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मागील आठवड्यात शासनाने महापालिकेतील अतिरिक्त आयुक्तांसह तीन उपायुक्तांच्या बदल्या केल्या होत्या. या रिक्त जागांवर मंगळवारी नगर विकास विभागाने अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. यामध्ये अतिरिक्त आयुक्तपदी सौरभ जोशी यांची तर उपायुक्तपदी विजयकुमार मुंडे, लक्ष्मीकांत सताळकर, श्रीकांत पवार, पल्लवी शिरसाट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मनपातून तीन उपायुक्तांची बदली झाली होती. नियुक्त होताना मात्र चार उपायुक्तांची नियुक्ती झाली आहे. सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील यशोदानगर कमानीजवळ पत्र्याच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत तोफखाना पोलिसांनी मटका खेळण्यासाठी लागणारे साहित्य जप्त केलं आहे. या प्रकरणी रामदास अशोक कसबे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुकुंदनगर येथील गोविंदपुरा भागातील बडी मरियम मशीदच्या मागील गल्लीमध्ये गेल्या आठ दिवसांपासून नळाला पाणी न आल्याने नागरिकांवर भर उन्हात पाण्याची भटकंती करण्याची वेळ आली आहे. तसेच याच परिसरात घरांमध्ये ड्रेनेजचे पाणी साचल्याने आरोग्याचा प्रश्नही उभा ठाकला आहे. ऐन रमजान महिन्यातच नागरिकांना या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा महिना सुरू आहे. सर्वच मुस्लिम बांधव रोजा धरत असून रोजा धरण्यासाठी पहाटे चार वाजता उठावे लागते. यानंतर महिलांना दिवसभर रोजामध्ये घरातील कामे करावी लागतात. परंतु शहरातील गोविंदपुरा भागातील बडी मरियम मशीदच्या मागील गल्लीमध्ये नागरिकांना गेल्या आठ दिवसांपासून नळाला पाणी आलेले नाही. या परिसरातील नागरिकांना भर उन्हात आणि ते देखील रोजामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.